कोयना धरण परिसरात पुन्हा मुसळधार पावसाने सुरुवात केली आहे. आठ दिवसापूर्वी उघडीप दिलेल्या पावसाने पुन्हा जोरदार कोयना पाणलोट क्षेत्रात हजेरी लावल्याने कोयना धरणातून सध्या पन्नास हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग कोयना नदी पात्रात करण्यात येतोय. त्यामुळे आपण माझ्या पाठीमागची दृश्य पाहताय की हा कराडचा प्रीती संगम आहे. कृष्णा आणि कोयना या दोन नद्याचा या ठिकाणी संगम आहे. या दोन्ही नद्यांची जी पातळी आहे ती सध्या तुडूंब भरलेली आहे. पाणी जे आहे ती सध्या पात्राबाहेर आलेलं आहे. यशवंतराव चव्हाण यांचा समाधी स्थळाची जी संरक्षक भिंत आहे या भिंतीला सध्या हे पाणी लागलेलं आहे. आता जरी पन्नास हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग कोयना नदी पात्रात असला तरी टप्प्याटप्प्याने हा विसर्ग वाढवण्यात येणार आहे. त्यामुळे नक्कीच कृष्णा आणि कोयना नदीचे जे पात्र आहे ते येत्या काही दोन दिवसात आपल्याला एक विशाल स्वरूपाचा पाहायला मिळणार आहे. सध्या आपण प्रीती संगमावरून दृश्य पाहताय की कशा प्रकारे उन्हाळ्यामध्ये कोरडं ठणठणीत असणारे हेच कृष्णा आणि कोयना नदीचे पात्र आता मात्र तुडूंब भरू लागले. त्यामुळे कृष्णा आणि कोयना नदीकाठच्या गावांना कोयना प्रशासनाच्या वतीने सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. कोयना धरणात सध्या शहाऐंशी टी एम सी एवढा पाणी साठा झाला आहे. त्यामुळे कोयना धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असल्याने धरणात येणाऱ्या पाण्याची आवक सध्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी प्रीती संगमावरून.